यश कल्याणी समाजरत्न पुरस्कार सन्मानप्रित्यर्थ महेश इंगळे यांचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. अक्कलकोट स्विमिंग ग्रुपच्या वतीनेही त्यांचा सन्मान करण्यात आला आहे.
अक्कलकोट स्वामी महाराज मंदिर देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांना करमाळा येथे नुकतेच यशकल्याणी ग्रामीण सेवाभावी संस्थेच्या वतीने समाजरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. एकूणच महेश इंगळे यांच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वात समाजसेवेप्रती सर्व गुणसंपन्न व्यक्तिमत्व दडले गेले. श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचा कार्यभार सांभाळतच त्यांनी समाजसेवेतही नियमितपणे महत्त्वाचे योगदान दिलेले आहे. या कार्यासाठी त्यांनी समाजसेवा व धर्मसेवेसाठी जीवन समर्पित केले आहे. अशा या उत्तुंग व्यक्तिमत्वाचा गौरव म्हणून यशकल्याणी सामाजिक संस्थेच्या वतीने समाजरत्न पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आला. या पुरस्कारासाठी त्यांच्या माध्यमातून व्यक्तिमत्वाची उपलब्धी महत्त्वाची नसून त्यांना लाभलेल्या या पुरस्कारामुळे व महेश इंगळे यांच्या शीतगुण व्यक्तिमत्वामुळे उलट या पुरस्काराची उंची वाढलेली आहे, असे मनोगत स्विमिंग ग्रुपचे सदस्य अशोक कलशेट्टी यांनी व्यक्त केले.
आणि आपल्या स्विमिंग परिवाराचं एक नेतृत्व, कर्तृत्व आणि सर्वगुण संपन्न असं ज्यांच्या सानिध्यामध्ये आपण दीर्घकाळ राहतो, ज्यांच्यामुळं आम्हालाही प्रतिष्ठा लाभली असं एक व्यक्तित्व, ज्यांचं सत्कार संत तुकाराम आणि यश कल्याणी या दोन संस्थेमार्फत दोन विविध असे पुरस्कार, मला तरी असं वाटतंय हा पुरस्कार त्या पुरस्काराची उंची वाढलेली आहे अशी या ठिकाणी मला असं वाटतं. कारण आपल्या सर्वांना माहीत आहे, पुरस्कार हा व्यक्तीचा नाही व्यक्तित्वाचा होतो आणि अशा व्यक्तित्व जे उभ्या महाराष्ट्राला याची जाणीव आहे आणि त्यांचं उत्तरोत्तर कार्य संपूर्ण उभं महाराष्ट्र नाही जगभर प्रसिद्ध होत आहे, अशा व्यक्तीचा या ठिकाणी आपल्या परिवाराचा सदस्य म्हणून त्यांचा सत्कार झाला आणि त्यांच्या दीर्घ सानिध्यात आपण आहोत, त्यामुळे हे आपल्या परिवाराचं सुद्धा यश मानतो. त्यामध्ये आमचंही त्या ठिकाणी निश्चितच अभिनंदनास पात्र आहोत, ज्याच्यामुळे आपलीही उंची वाढेल. त्यामुळे उत्तरोत्तर मालकांचा अशाच पद्धतीने सत्कार होत राहो.
यावेळी स्विमिंग ग्रुपचे सुधाकर पाटील काका, विश्वनाथ देवरमणी, मनोज जगताप, अशोक कलशेट्टी, मल्लीनाथ माळी, राजू एकबोटे, चंद्रकांत सोनटक्के, सुनील पवार, अप्पू पुराणे, बाबा सुरवसे, सचिन किरनळी, अरविंद पाटील, शेखर आडवीतोटे यांची उपस्थिती होती.